नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतायचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई काळजी करत बाहेर उभा आहे. ते म्हणतात, कुठे गेला हा मुलगा, न सांगता जीवाला घोर लावून गेला हा मुलगा, कुठे गेला आहे, काय करू आता, असं त्यांना प्रश्न पडला आहे. तोपर्यंत प्रेक्षकांना आता सीमा येते आणि त्या विचारतायत सीमाला, बरं झालं तू आली, समीर आला होता का तिकडे तुझ्या ऑफिसमध्ये? तर सीमा म्हणते नाही आलेला. तर सीमा विचारते का आणि तो माझ्या ऑफिसमध्ये का आणि कशाला येईल? तर आई म्हणतात नाही गं, पूर्वी कसं तुम्ही दोघं ऑफिसमध्ये भेटायचात आणि एकत्र यायचात, तसं काही तुमचं ठरलं होतं का? तर आई सीमा म्हणते नाही, तसं आमचं काही ठरलेलं नव्हतं, पण का तुम्ही का असं विचारताय? तर आई म्हणतात मगाशी मला ना एक फोन आला, म्हणजे त्याला फोन आला होता, फोनवरती त्याचं काही बोलणं झालं काय माहिती नाही, तो उठला आणि अचानक बाहेर निघून गेला असं म्हणून. आणि मग सीमा म्हणते काय, कुठे गेला? तर आई म्हणतात तेच तर कळत नाही ना, तुला काही बोलला का तो? तर सीमा म्हणते आई अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, गेला असेल इथेच कुठेतरी तो. तर आई म्हणतात तसं नाही गं, जाताना तो एकदम काळजीत वाटला तो मला, म्हणून मला चिंता वाटते त्याची. मग आईला सीमा विचारते तुम्ही काही त्याला बोलला नाहीत का? तर आई म्हणतात मी का त्याला काही बोलेल, उलट आम्ही दोघंजणं छान गप्पा मारत होतो, हसत खेळत, त्याला नोकरी मिळाली म्हणून तो मिठाई घेऊन आला होता, अत्यंत आनंदात होता तो, अचानक काय झालं त्याला असं म्हणून आई विचारतायत सीमाला. तर सीमाला आठवतं की तिनं फोन केला होता, तुम्ही तुमच्याकडे समीर किल्लेदाराला नोकरीला ठेवलं असं कळलं मला, मला त्यांच्याबद्दल काही सांगायचं होतं, असा जो तिने फोन केलेला असतो त्याबद्दल ती विचार करते, त्याला आठवते. तर आई म्हणतात सीमाला तेवढ्यात, सीमा तू त्याला जर आता फोन लाव. तर सीमा म्हणते ठीक आहे मी लावते फोन असं म्हणून. आणि आता सीमा फोन लावते तर आई काळजीने बघतायत प्रेक्षकांनो, समीर फोन उचलेल का? तर आता बघूया पुढे ट्विस्ट कसा येतो. तर इथे समीर भाई असं म्हणून एकटा हाक मारतो इथे त्याला आणि समीरचं लक्ष जातं तिकडे. तर समीरला तो विचारतो ओळखलं का, राजेशभाई आणि हिमेशभाईंच्या ऑफिसमध्ये ऑफिस बॉय होतो ना मी असं म्हणून. आणि मग समीर म्हणतो हां बरोबर असं म्हणून. आणि मग तो इकडे तिकडे बघतो त्या गाडी तू इथे कसा असं विचारतो समीर, म्हणजे नोकरी. तर तो म्हणतो नोकरी सोडली मी. आणि मग आता सोडलीस असं म्हणून समीर म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर आपले दोस्त म्हणतो ते काय नोकरी करतोय, हॉटेल बिटेल टाक जरा, धंदा बिंदा कर. मग काय केलं, चायची गाडी घेतली भाड्याने, मस्त त्या कोपऱ्यावर होती ना ती, मस्त धंदा चालत होता साहेब. पण आपला एक मित्र आहे ना, तो म्हणाला अरे तिथं भाड्यानं गाडी चालवण्यापेक्षा आपली जागा आहे ना इथंच स्टॉल टाक ना तो. मग हा इथं स्टॉल टाकला, धंदा मस्त जोरात चालू होता असं. पण जरा असं काय झालं, मग त्याच्यानंतर समीर विचारतो काय झालं, तर तो म्हणतो पण काय नजर लागली ना हो साहेब, 20 दिवस झाले धंदा जरा बसला आहे, कारण कुक सोडून गेला ना असं म्हणून. आणि मग तेवढ्यात समीरचे डोळे चमकतात बरं का प्रेक्षकांनो. मग आता असं म्हणून तो विचारतो आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो मीच करतो असं हळूहळू जमेल तसं, पण आता म्हणजे आपल्या हाताला टेस्ट नाही आहे ना, आपल्या हाताला चव असणारी माणसं मिळत नाही तो अशी सहजासहजी, मोजकीच आहे तसं म्हणून तो सांगत असतो आणि तोंड वाकडं करतो. आणि तर समीर म्हणतो समजा असा माणूस मिळाला तर. आणि मग त्याच्यानंतर समीर ना त्याचा हात हातामध्ये घेतो, मला नोकरीवर ठेव ना असं म्हणून तो सांगतो त्या माणसाला. आणि मी पण एक शेफ आहे असं म्हणतो, मी चांगलं काम करू शकतो, करीन मी चांगलं काम.
मला नोकरी देशील का असं तो विचारतो. आणि म्हणतो भैया तुम्ही असं म्हणून त्याचा प्रश्न पडलाय, काय करेल, नोकरी मिळेल ही समीरला. प्रेक्षकांनो, सीमा ना इकडे फोन लावतीये, आई पण तिकडे विचार करतायत, तर अनिकेत पण फोन लावतोय. तर अहो आई तुम्ही कुठे चाललात एवढ्या रात्री असं अनिकेत विचारतो आईला. तर आई म्हणते मला काय वाटतं मी जरा कोपऱ्यापर्यंत जाऊन बघून येऊ का? तर अनिकेत म्हणतो नको ना तुम्ही एवढ्या रात्री जाऊ, समीर दादा येईल इतक्यात, कुठे गेला हा मुलगा, सीमा तू त्याला परत फोन केलास का असं आई विचारतात. तर सीमा चिडून म्हणते आई अहो ऑफिसमधून आल्यापासून तेच करते मी असं म्हणते, पण हा एक फोन उचलेल तर शपथ. तर अनिकेत म्हणतो तुम्ही लास्ट सीन चेक केलात का त्याचं वहिनी असं विचारतात. मग आई विचारतात म्हणजे ते काय असतं? तर अनिकेत म्हणतो अहो लास्ट सीन म्हणजे आपण शेवटचा फोन केव्हा पाहिला ते हल्ली दिसतं, हे बघा इकडे. तर समीर दादा त्याच अरे बापरे त्याचं लास्ट सीन 7:30चं दिसतंय. म्हणतात अगं बाई 7:30 वाजल्यापासून कुठे गेला असेल हा मुलगा? तर अनिकेत म्हणतो अहो आई घाबरू नका, स्विच ऑफ झाला असेल फोन. तेवढ्यात सीमा म्हणते पण रिंग वाजतीये ना असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर हा मुद्दामून माझे फोन उचलत नाही आहे. तर आई म्हणतात अगं तो मुद्दामून का करेल सीमा? तर अनिकेत तेवढ्यात म्हणतो तुम्ही मकरंदला विचारलात का? तर सीमा म्हणते तो तरी कुठे आहे घरात, दोघे भाऊ सारखेच असं म्हणून सीमा म्हणते इथे घरात कोणीतरी वाट बघत असेल याची पर्वाच नसते. आणि मग सीमाला असं म्हटल्यानंतर आई म्हणतात अगं सीमा मला माहिती आहे तुलाही काळजी वाटते, पण चिडचिड करून काय होणार आहे बाळा. तर अनिकेत म्हणतो तेवढ्यात नवीन जॉब लागला असेल त्याच्याच काहीतरी कामात अडकला असेल तो. तर सीमा म्हणते एवढ्या रात्री? तर अनिकेत म्हणतो तेही आहेच म्हणा. तर लगेच अनिकेत म्हणतो हॉटेल इंडस्ट्रीतलं मला काय कळणार, मी आपला जस्ट थॉट मांडला. तर आई म्हणतात सगळ्या मित्रांना फोन करून झाले, कुणाला काहीच माहिती नाही आहे. तर लगेच ना सीमा आईला म्हणते आई तुमच्यासमोर तो घराबाहेर पडला ना, त्याने नक्की तुम्हाला काही सांगितलं नाही? तर आई म्हणतात अगं मला सांगितलं असतं तर मी तुला नसतं का सांगितलं, आणि मी का काळजी करत बसले असते एवढी त्याची असं म्हणून विचारतात. आणि मग सीमा म्हणते तुम्ही त्याला विचारलं नाहीत का असं म्हणून विचारलं. अनिकेत कसा बघायला लागला बघा. तर सीमा म्हणते त्याने तुम्हाला काही विचारलं नाही, त्याने तुम्हाला काही सांगितलं नाही, काय अर्थ याला आई असं म्हणते. आई म्हणतात अगं तोपर्यंत अनिकेत म्हणतो अहो वहिनी आई म्हणाल्या ना त्यांनी विचारलं, पण समीर दादा त्यांना काही न सांगताच निघून गेला असं म्हणून. आता अनिकेत असं बोलल्यानंतर सीमा कशी म्हणते बघा त्याला. सीमा म्हणते अहो अनिकेत राव आम्ही दोघी बोलतोय ना, मग तुम्ही कशाला मध्ये बोलताय असं डायरेक्ट विचारते, मध्ये बोलायची काही गरज नाही असं सांगते. तर आई म्हणतात सीमा अगं, आणि मग तोपर्यंत सीमा अगं त्यांनाही काळजी वाटते असं म्हणून आई समजायचा प्रयत्न करतात. तर सीमा म्हणते काळजी प्रत्येकालाच वाटते, पण हे काल आलेत ना घरात, मग घरातल्या प्रत्येक गोष्टीत बोलायची काय गरज आहे त्यांना असं सीमा विचारते. तर लगेच अनिकेत म्हणतो आई राहू देत ना, मी एक काम करतो नाक्यापर्यंत जाऊन बघून येतो. तर आता अनिकेत नाक्यापर्यंत बघायला गेला आहे तर सीमा आईतली बोलायला येते. तर आई नाका तसं तोंड म्हणजे थांबायला सांगते सीमा. आणि तेवढ्यात अरे समीर कुठे आहेस तू, माझे फोन का उचलत नाही आहेस? तर समीर म्हणतो मी कामात आहे, मी नंतर करतो फोन. सीमा विचारते इतक्या रात्रीचं कसलं आलं आहे काम, ताबडतोब घरी निघून ये. तर समीर म्हणतो आता मला शक्य नाही आहे, मी नंतर करतो तुला फोन असं म्हणून सांगतो आणि फोन कट करून देतो प्रेक्षकांनो. तर समीर तिथे काय करतोय बघा, समीर त्या चायनीजच्या गाडीवर ना आपलं जे काही असेल ते फूड तयार करतो, चायनीजचं फ्राईड राईस वगैरे सगळं. तो आता शेफ तिथला झाला आहे, असं केचप वगैरे स्टाईलमध्ये त्या कढईमध्ये घालतोय, सगळं चालू आहे असं त्याचं काम.
म्हणजे अत्यंत मन लावून तो ते काम करतोय. बघा प्रेक्षकांनो, कसं छान असं ढवळतोय वगैरे, मिक्स करतोय सगळं चायनीज व्यवस्थित, अगदी फ्राईड राईस वगैरे छान असा तयार करतोय तो. आणि अशा रीतीनं त्याचं काम झालेलं आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि आता तो जो ऑफिस बॉय म्हणून होता तो ऑफिसमध्ये तो काय म्हणतोय बघा, कमाल केली आज भैया तुम्ही. तर ते समीर म्हणतो मजा आली रे आज, बऱ्याच दिवसांनी अशा स्पीडवर काम केलं, बाकी पब्लिक खुश आहे ना असं विचारतो समीर. आणि तो म्हणतो सवाल भैया, अहो तुमच्या हातावर ते आजूबाजूचे भेळपुरीवाले, पाणीपुरीवाले, पावभाजी, तो अंडा फ्रायवाले ते सगळे बघत होते, गर्दी गेली कुठे, सब इधर असं म्हणून तो खुश असतो. तर समीर म्हणतो काय सांगतोस, अहो भैया तुम्ही कमाल आहोत, मेनूमध्ये नसलेल्या डिश तुम्ही बनवत होतात, क्या बात आहे भैया, हे इतक्या लवकर जमलं कसं तुम्हाला? तर समीर ना एकदम आई असं म्हणतो आणि मग त्याला कळत नाही काय, तर तो म्हणतो काही नाही, अरे अरे आपण फूड इंडस्ट्रीतली माणसं आहोत ना, शेफ आहे रे मी असं म्हणून तो सांगतो. आणि मग एकदम बरोबर, हा ग्रेट आहे तुम्ही भैया, गल्ला बघितला का किती झाला आहे? तर समीर म्हणतो मी कशाला बघू बाबा, ते तुझं डिपार्टमेंट आहे. तो म्हणतो भैया सॉलिड गल्ला झाला आहे, एरवी तर विकेंडलासुद्धा होत नाही एवढा, आज असा मध्येच करून दिलात तुम्ही. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यातले पैसे थोडेसे काढतो आणि मग समीरच्या हातात देतो आणि म्हणतो भैया हा घ्या तुमचा शेर आजचा. मग समीरसुद्धा ते पैसे हातामध्ये घेतो, छान असं डोक्याला लावतो, आधी नमस्कार करतो आणि मग ते खिशामध्ये ठेवतो. आणि आता प्रेक्षकांना पुढे काय होईल, समीर त्याला thank you वगैरे असं म्हणतो, तर म्हणतात thank you काय भैया तुम्ही पण, अहो मेहनतीचे पैसे आहेत तो तुमच्या असं म्हणतो सांगतो. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो मला एक सांग ना, म्हणजे समीर म्हणतो ही नोकरी मी पक्की समजू ना? तर तो म्हणतो तुम्ही साहेब आहे हो आपले, तर इथे साहेब तू आहेस असं म्हणून समीर सांगतो. आणि म्हणतो मी विचारतो ते सांग ना तू प्लीज, ही नोकरी मी पक्की समजू ना? आता प्रेक्षकांनो काय ते आपल्याला उत्तर कळलं नाही, तो सस्पेन्स दाखवला आहे, बघूया उद्याच्या भागात काय घडणार आहे ते. तर समीर इकडे असं एकटा चालत चालत येतो आणि मध्ये चालता चालता तो दमलाय आणि त्याचा तोल जाऊन तो पडणार असतो अक्षरशः. तर इकडे अनिकेत सावरतो त्याला आणि तो म्हणतो समीर दादा काय काय कुठे होतास अरे तू असं म्हणून तो विचारतो, तू बरा आहेस ना असं म्हणतो. अरे घरचे कधीपासून शोधतायत तुला, आम्ही सगळे कॉल करतोय, तू कुठे आहेस? मी म्हटलं शेवटी की मी नाक्यापर्यंत जाऊन येतो आणि तू हे काय झालं, एवढा घाम का आलाय तुला? तर समीर सांगतो नाही ते काय झालं, चाललो ना बराच वेळ म्हणून तसं झालंय, चल आपण घरी जाऊया, चल आपण घरी जाऊन बोलूया का? तर समीरला तो धरत असतो अनिकेत, तर नाही मी ठीक आहे असं म्हणून समीर सांगतो. तर अनिकेत पाठीमोराच असा चालला. आता बघूया पुढे काय होतंय ते. आई समीर दादाला घेऊन आलो असं म्हणून इकडे अनिकेत घेऊन आला आता आणि सगळे कुठे होतास तू? तर समीर म्हणते अरे कुठे होतास तू, एक किती कॉल केले तुला, एक कॉल उचललास आणि त्यातही तू नीट बोलला नाहीस असं म्हणून ओरडायला चालू करते आल्याला त्याच्यावर. आणि आता प्रेक्षकांनो कुठे जातो, काय करतोयस, कुठे जातोयस, कशासाठी जातोय ही सांगून जाण्याची पद्धत असते का नसते असं म्हणून सीमा ओरडायला चालू करते समीरला.
म्हणतात, अगं सीमा हो हो थांब जरा, आत्ताच येतोय ना तो घरात, सांगेल सगळं. तर आता सीमा म्हणते, आई तुम्हीच म्हणता ना की बाहेर जाताना सांगून जायचं असतं म्हणून, आणि आता असं काय आहे हे याचं चाललंय वागणं असं म्हणून ती विचारते, मग याला सांगून जायला का नाही आलं? तर लगेच समीर म्हणतो, सीमा मला मिळालेली नोकरी गेली आहे असं म्हणून तो सांगतो. आणि मग प्रेक्षकांना बाकी सगळ्यांना धक्का बसतो बरं का हे ऐकून. समीरने एकदम डायरेक्ट बॉम्बच टाकलाय, मला मिळालेली नोकरी गेली असं म्हणून. तर आई म्हणतात काय, तर नोकरी गेली असं म्हणून घाबरतात आई. आणि मग त्याच्यानंतर आता प्रेक्षकांना सीमाचं तोंड एवढंसं झालं आहे. आई विचारतात नोकरी गेली म्हणजे असं म्हणून, तर समीर म्हणतो गेली म्हणजे गेली, ती माणसं इतक्या हलक्या कानाची कशी होती कळलंच नाही मला. तर आई विचारतात म्हणजे नक्की काय झालं? सीमा पण अशी बघत राहिले. तर समीर सांगतो की आई त्यांना एक निनावी फोन आला होता त्या लोकांना, त्यांना कोणीतरी सांगितलं की समीर किल्लेदार हा मेंटली डिस्टर्ब माणूस आहे असं म्हणून. आणि मग आई असं शॉकून बघतात बरं का. समीर म्हणतो कुठली जबाबदारी पेलायच्या लायकीचा नाही आहे तो, असा त्यांना फोन आला होता. आणि सीमा बघा कशी विचार करते. तर समीर पुढे सांगता आणि त्या माणसाने विश्वास ठेवला त्या गोष्टीवर त्यांना असं सांगितल्यावर. मग स्वीटी पण म्हणते काय अहो पण असं कसं, आता तर म्हणजे आपका तो इंटरव्ह्यू हुआ था असं म्हणून म्हणते, आणि आपके सारे सर्टिफिकेट्स देख लेंगे उन्होंने असं म्हणून म्हणते. सीमा बघा तोंड कशी वेगळंच करते, तरी त्यांचा विश्वास नाही असं स्वीटी विचारते. सीमा अशी मान खाली घालते. तेवढ्यात असं की नाही समीर म्हणतो झालं हे सगळं बोलून झालं माझं त्यांच्याशी, नाही ऐकलं त्यांनी माझं काहीच असं म्हणून समीर सांगतो. तर स्वीटीसुद्धा विचार करते की एकदम असं काय झालं. तेवढ्यात आई म्हणतात अरे पण असा खोटा नोटा फोन आणि असं कुणी करेल आणि का करेल कशासाठी? तर समीर म्हणतो नाही कळत आहे गं आई मला का असं त्यांनी केलं किंवा कोणी फोन केला, कोण माझ्या एवढं वाईटावर टपलं आहे असं तो म्हणतो. काय नाही गं नशीब, दुसरं काय नाही तर सांग ना कोण अशा निनावी फोनवर विश्वास ठेवता असं म्हणून तो आईंना विचारतो. आता आईंची परत काळजी म्हणजे आईंना परत काळजी लागून झाली बरं का प्रेक्षकांनो. अनिकेत पण म्हणतो खरंच मूर्ख लोक आहेत ते असं म्हणतो. तर समीर बसतो आणि म्हणतो पण नोकरी गेली ना अनिकेत राव असं म्हणतो तो. आता समीर परत म्हणजे निराश झाला आहे. मला वाटलं होतं की नोकरी मिळाली म्हणजे आता सगळं सुरळीत होणार असं मला वाटत होतं असं समीर म्हणतो. आणि मग समीर म्हणतो पण माझ्या मागची ही संकटांची साखळी काही तुटतच नाही आहे. प्रेक्षकांनो सीमासारखी बायको असेल तर कशी तुटेल? तर सीमा त्याला विचारते परत की म्हणजे नोकरी नक्की गेली का तुझी असं आणि विचारते बघा. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटीला शंका येईल असं वाटतंय. समीर म्हणतो की खूपदा विनवण्या केल्या मी त्यांना, पण त्यांना ऐकायचंच नाही आहे, त्यांचं उत्तर तेच आहे, त्यांना नको आहे. तर अनिकेत म्हणतो वाईट झालं समीर दादा असं म्हणून तो सांत्वन करतोय, पण हरकत नाही, तुम्ही धीर सोडू नका असं म्हणून अनिकेत सांगतो आता समीरला. कसं आहे अशा परिस्थितीमध्ये धीर देणारी माणसं खरंच असणं गरजेचे आहेत. तर लगेच समीर म्हणतो किती प्लॅनिंग केलं होतं गं सीमा आपण, भविष्यात हे करू भविष्यात ते करू आपण असं म्हणून तो बोलत असतो. तर सगळ्यावर पाणी पडलं असं म्हणतो तो समीर. आणि मग आई एकदा म्हणजे समीर सीमाचं तोंड पडतंय. सीमा म्हणते सॉरी समीर, तू अजून थोडा धीर धर, कारण अजून एक दिवस या सगळ्याची भरपाई होणार आहे. एक आलिशान टॉवरमध्ये एक अख्खा फ्लोअर हे आपलं घर असेल तेव्हा सगळा त्रास सगळा मनस्ताप विसरून जाशील तू, असं म्हणून सीमा मनातल्या मनात म्हणते I promise आणि म्हणते बरं का. आणि मग ती त्याच्याजवळ येते आणि म्हणते समीर गेली ती नोकरी तर जाऊ द्या असं म्हणते बरं का, कधी नव्हे ते. आणि प्रेक्षकांनो बघा तिचं म्हणणं. आणि मग सीमा पुढे म्हणते की तू नको टेन्शन घेऊस, तुला ना लवकरच चांगली नोकरी मिळेल. आणि मग आई पण म्हणतात सीमा म्हणते ना तसंच होईल सीमा, समीर अगदी बरोबर बोलते सीमा. आई बघ तू एक उत्तम शेफ आहेस तू, त्याने तुला नोकरी दिली नाही ना, हा त्यांचा वेडेपण आहे, त्यांचं नुकसान आहे, तुझं नाही असं म्हणून सांगतात. तर अनिकेत पण आई म्हणतो करेक्ट, वेल सेड I. आणि उद्यापासून नव्या नोकरीच्या प्रयत्नात लाग असं म्हणून. तर समीर म्हणतो आई मी ऑलरेडी ना प्रयत्न सुरू केलेत आई असं म्हणून तो सांगतो. माझा एक जुना मित्र आहे असं म्हणतो पुढे समीर. आणि मग प्रेक्षकांनो आता सीमाचे डोळे बघा कसे झालेत. समीर सांगत असतो त्याला मी जाऊन भेटलो आहे असं म्हणून, नवीन बिझनेस सेटअप करतोय तो, तर होईल त्याच्यामध्ये असं म्हणून त्याचं चाललं आहे. त्याला म्हटलं आहे मी की मी आहे ना, मी तुला मदत करेन तुला असं म्हणून. आणि मग आई पण आनंदाने बघत असतात. पण सीमाला प्रश्न पडला की आता हे आणि काय नवीन, पण हा कोण मित्र आहे तुझा असं म्हणून आई विचारतात आणि कसला बिझनेस आहे असा परत प्रश्न विचारतात. तर सीमा असं जाणून घेणार म्हणजे आता तिला सगळं कळेल असं म्हणून ती म्हणजे उत्साहाने असे कान टवकारून ऐकत असते. तेवढ्यात समीर एक गुगली टाकतो आणि तो म्हणतो सगळं आई आत्ताच कसं काय सांगू, सगळं सविस्तर सांगतो मी तुला नंतर असं म्हणतो. आणि सीमाचं तोंड पडतं बरं का या वाक्यानंतर. तर बरं बरं तू एक जा काम कर, तू हातपाय धुवून घे, मी तुला लगेच जेवायला वाढते असं आई सांगतात. तर समीर आता प्रेक्षकांनो हातपाय धुवायला तिथनं बाहेर पडत असतो. आता बघूया पुढे काय घडणार ते. सीमाला समीर सगळं सांगेल का की तो कुठे नोकरी करतोय किंवा काय करतोय, आणि मग त्याच्यानंतर सीमा परत काय नवीन योजना करेल किंवा काय नवीन कारस्थान करेल हे बघत राहणं तसं इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण लपवाछपीचा गेम खरा आता इथून पुढे सुरू होणार आहे. आता सीमा नोकरी कुठली आहे काढून घ्यायच्या नादात आहे. प्रेक्षकांनो समीर जेव्हा हातपाय धुवायला त्याच्या रूममध्ये जात असतो तर तेवढ्यात ना प्रेक्षकांनो त्याच्या खांद्यावर हात येतो आणि तो हात कुणाचा आहे तर बाबांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवलाय आणि सगळे आता बाबांकडे बघतायत. बाबा कधी नव्हे ते असं स्वतः धीराने बोलतायत समीरशी, त्यामुळे बाकीच्यांना बरं वाटतंय. बाबा म्हणतायत समीरला तू काही काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. समीरला एवढ्या शब्दाने सुद्धा खूप आनंद झालाय बरं का प्रेक्षकांनो. समीर म्हणतोय बाबांकडे बघून की बाबा जोपर्यंत तुमचा हा हात माझ्या पाठीवर आहे ना तोपर्यंत हा समीर हरणार नाही असं तो म्हणतो. आणि मग सगळे प्रेमाने बघतायत बरं का प्रेक्षकांनो. खरं सीमाचं तोंड बघा कसं झालंय आणि कशी बघते ती दोघांकडे, आई आणि बाबांकडे. प्रेक्षकांनो या सीमाचं काहीतरी केलं पाहिजे. तुमच्या कमेंटसुद्धा सीमाच्या विरोधातच आहेत, पण बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते.
तर आता प्रेक्षकांनो बघा हा, इकडे सीमा आतमध्ये आली आहे समीरच्या पार्टनर, म्हणते समीर तू त्या साईसा हॉटेलला भेटायला गेला होतास ना, मग आता हे काय नवीन काम कुठलं? तर समीर म्हणतो काय नाही ग, कसलं काय असं म्हणतो तो. गेलो मी त्यांना भेटायला, पण त्यांना सांगितलं होतं की अहो मी आहे केपेबल, मी करू शकतो हे काम असं म्हणून, पण नाही त्यांचं ठरलं होतं मला काम द्यायचंच नाही आहे, मग काय बोलणार मी तरी असं म्हणून समीर म्हणतो. तर सीमा म्हणते it's okay. तर समीर म्हणतो नाही it's not okay, माझं काम माझी पॅशन आहे, या कामासाठी तर मी एवढं शिकलो ना मी, असं तो विचारतो, यासाठी झगडतोय ना मी असं म्हणतो. आणि मला कळत नाही म्हणजे अचानक एक त्यांना फोन येतो, ते डिसिजन घेतात, एका त्याने नोकरी द्यायची दुसऱ्या त्याने काढून घ्यायची, असं कसं चालेल असं समीर विचारतो. नाही मला काम येत नसेल, माझ्याकडून चूक झाली असेल तर गोष्ट वेगळी आहे ना, पण नाही तुला सांगतो ना एखाद्याने वशिलाचा टट्टू लावला असणार तिथे, वशिला दुसरं काय. तर सीमासुद्धा असून म्हणते हो हो अगदीच शक्य आहे बघ असं म्हणते, इवन लाचसुद्धा दिली असेल. मी तुला नेहमी सांगत असते ना समीर की या जगामध्ये फक्त पैशालाच महत्त्व आहे बघ असं म्हणून. आणि मग समीरसुद्धा असा विचार करतोय आणि पण म्हणतो पण माझ्यासारख्यांनी किंवा आपल्यासारख्यांनी काय करायचं का असं तो विचारतो. आता प्रेक्षकांनो सीमा काय उत्तर देईल? तर आई म्हणतात इकडे देवासमोर येऊन की देवा मला वाटलं होतं की माझी परीक्षा संपली, आता समीर बरा झाला, त्याला नोकरी मिळाली, ही बघ किती कौतुकाने की गुलकंदाची बर्फी घेऊन आला होता तो असं म्हणून देवासमोर ती गुलकंदाची बर्फी ठेवतात बरं का आई. आणि म्हणतात पण तू परीक्षा संपल्याची घंटा वाजवलीच नाहीस ना असं म्हणतात. आणि म्हणतात ठीक आहे देवा, तू म्हणजे मीही माझा मार्ग सोडणार नाही आहे, समीरच्या नोकरीच्या बाबतीत जे काही तुझ्या मनामध्ये आहे ना ते तेच होऊ दे असं म्हणून आई देवापुढे हात जोडून म्हणतात. आणि म्हणतात तू कितीही परीक्षा घे माझी, जोवर तू माझी परीक्षा घेतोयस ना तोवर मी ती परीक्षा देत राहीन. सीमा इकडे समीरला सांगते की अरे पण तू इतकी काळजी कशाला करतोयस, आपल्याला पैशांची चिंता नाहीच आहे असं सीमा म्हणते. तर समीर म्हणतो तसं नाही आहे सीमा, मी विचार केला होता की म्हणजे जॉब मिळाला असता, जसं तो अडखळत अडखळत बोलतोय, पैसे जमवले असते मी, आईला मदत केली असती गं असं म्हणून तो म्हणतो. आणि मग पुढे म्हणतो की अख्ख्या घराचा बोजा ती एकटी खांद्यावर वाहते असं म्हणून समीर म्हणतो. बाबांचं काय झालंय ते आपल्या डोळ्यांसमोर आहे, मकरंदचं तर नाव घ्यायला तर किळस वाटते आता मला असं म्हणतो समीर. आणि मग त्याच्यानंतर सीमा उगीच डोळे मिटून असं धीर दिल्याचं नाटक करते. तर समीर म्हणतो की मला वाटत होतं की मी येतो की आता मी आता जॉब करणार, आईला मदत करणार, पैसे कमवणार असं मला वाटत होतं, पण नशिबातच नाही आहे माझ्या. तर समीर एकदम सीमा म्हणते तू नको वाईट वाटून घेऊस, होईल काहीतरी असं म्हणून ती धीर देते चक्क सीमा समीरला. आणि सीमाने धीर दिलेला बघून समीर तिला म्हणतोय, हातात हात घेऊन म्हणतोय तिचा आणि म्हणतो thank you सीमा असं म्हणतो तो. आणि मग म्हणतो की नाही मला वाटलं होतं की तू मला समजून घेतेस ते बरं झालं, त्याच्यासाठी thank you. मला असं वाटलं होतं की जॉब नाही मिळाला किंवा जॉब गेलाय म्हटल्यावर तू चिडशील म्हणून, पण तू नाही चिडलीस. तर सीमा म्हणते लगेच तुला काय मी इतकी वाईट वाटले का रे समीर, अरे मला तरी तुझी काळजी आहेच की असं म्हणते ती. पण ते सगळं सोड, मला सांग त्या लोकांच्या ओळखीने तुला हा नवीन जॉब मिळाला आहे का असं विचारते ती. आणि मग समीर ना आता बोलता बोलता थांबतो बरं का प्रेक्षकांनो. तर समीर तिला म्हणतो की नाही नाही, त्या लोकांचा तसा काही संबंध नाही आहे माझ्याशी, म्हणजे नवीन जॉबशी, पण माझा एक नवीन मित्र आहे, म्हणजे माझा एक मित्र आहे धर्मेश मुके म्हणून. तर सीमा म्हणते अच्छा, म्हणजे त्याचं स्वतःचं काही हॉटेल वगैरे आहे का? तर त्याच्यानंतर समीर असं म्हणतो त्याचं हॉटेल नाही आहे, म्हणजे त्या स्टार्टअप आहे त्याचा, म्हणजे सेटअप करायचा आहे त्याला, असं तो अडखळत सांगतो. तर सीमा म्हणते बर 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 असं चौकशी करते. तर सीमाला समीर म्हणतो अगं म्हणजे झालं काय, खूप दिवस झालं होतं की तो मला म्हणत होता की अरे म्हणजे समीर म्हणजे कसं मला सेटअप करायचं आहे, मला मदत कर वगैरे तो म्हणत होता सारखं, पण मीच म्हणत होतो की नको, एक चांगला जॉब असेल तर ठीक असतं ना, त्यामुळे मी त्याला नाही नको असं म्हणजे तोडून लावत असतो. तर सीमा त्याच्याजवळ येते आणि म्हणते बरोबर आहे, पण तू आधी कधी बोलला नाहीस रे तुझ्या या मित्राबद्दल. तर समीर म्हणतो की नाही मी विसरलो ना, मी तुझ्याशी बोलायला सांगायचं विसरलो. अगं काय झालं, तो मित्र आज मला परत भेटला, त्याने मला परत विचारलं की तू मदत करशील का असं म्हणून. तर मी त्याला विचार केला होता की हा तसंही जॉब गेलेलाच आहे, घरी बसण्यापेक्षा काम चांगलं असं म्हणून मी हो म्हणालो त्याला. तर सीमा पण म्हणते म्हणजे तू आता रोज त्याला हेल्प करायला जाणार? तर समीर म्हणतो की हो मी त्याला हेल्प करायला जाणार, म्हणजे तसं रात्रीचंच काम आहे. तर सीमा म्हणते रात्रीचं काम? आणि आता समीर म्हणतो की हो म्हणजे काम तसंच आहे, अगं दिवसभर कसं आहे ना इंटेरियरचं काम चालू असतं, सेटअप आहे ना तो त्याचा, म्हणजे त्यामुळं कामं चालू असतात त्याची दिवसाची, मग ते कसं रात्रीच काम होतं, म्हणजे साधारण एक 7:30पासून सुरू होतं असं ती सांगतो समीर. मग समीर विचारते त्याला मग तू घरी कधी येणार? आता समीर काय उत्तर देणार प्रेक्षकांनो की घरी कधी येणार ह्या प्रश्नाचं उत्तर काय दिलं, किंवा समीर कुठे काम करतो याचा सीमा शोध घेईल का? ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण लपवाछपवी समीरनं सुरू केलेली आहे आणि लपवले तीच गोष्ट चांगली आहे बरं का प्रेक्षकांनो, नाहीतर हे सुद्धा काम त्याच्या हातातून जायचं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे बघा रात्रीची वेळ झाली, आई बाबा झोपले तिथे, तर बाबा एकदम ना झोपेत बोरथळला जायचंय, गाडी थांबले बोरथळला असं सुभा असं म्हणून हाका मारताय ते झोपेतच. आणि मग आई उठून बघतायत तर बाबांची बडबड चालूच आहे, बोरतळची गाडी आहे म्हणून आई बाबांना उठवायला जातात, अहो तुम्ही काय बोलताय. तर प्रेक्षकांनो बाबांचा अंग तापलेला आहे, इकडे बाबांच्या खूप अंगात ताप शिरलाय, ताप आलेला आहे, डोक्यावर वगैरे हात लावून बघतात आई आणि म्हणतात बापरे किती ताप भरला यांच्या अंगात असं आई म्हणतात. तर प्रेक्षकांनो आता हे एक नवीन संकट. तर इकडे उद्याच्या भागामध्ये भाऊ ना सातेरी देवीचा अंगारा आणून देत आहेत, आई तो अंगारा कुंकू जे काही आहे ते इथे देवाजवळ ठेवतायत. आणि इकडे मकरंदला आता दुर्गादेवीने बोलवून घेतलंय, त्यामुळे एक नवीनच गोड बंगाल आहे. मकरंद विचारतोय मी तुमच्या जवळचा आहे की लांबचा आहे असं म्हणून त्यांना विचारतोय. आणि मग दुर्गादेवी म्हणतायत हेच शोधण्यासाठी किंवा ह्याचाच तपास घेण्यासाठी आम्ही तुला इथे बोलवून घेतलं आहे म्हणून. आणि आईंच्या मनात विचार आला की भाऊने दिलेलं कुंकू मी इथे असं घरात घेतलं, हे जर बाबांना कळलं तर बाबा चिडतील का? आणि प्रेक्षकांनो, बाबा उद्याच्या भागात विचारतायत की देवघरातलं कुंकू संपलं आहे आणि मग भाऊ तर येऊन नाही ना गेला असा प्रश्न विचारतात. प्रेक्षकांनो, आई काय उत्तर देतील की भाऊने खरंच कुंकू आणून दिलं आहे का, किंवा आई लपवतील का? आणि सीमा समीरचं जे काही चालू आहे, सीमाचं जे काही चालू आहे ते घरी सगळ्यांकडे कधी उघडकीस येईल हे बघत राहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.